काळ्या रंगाची बटाटी कुठे बघायला मिळतात? चीन, भारत, अमेरिका, पाकिस्तान. उत्तर कोणाला माहिती असेल मित्रांनो, तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. तर उत्तर आहे मित्रांनो, अमेरिका. पुढचा प्रश्न, मनुष्याच्या एका डोळ्याचे वजन किती असते? 8 ग्रॅम, 10 ग्रॅम, 1 किलोग्रॅम, 2 किलोग्रॅम. तर उत्तर आहे मित्रांनो, 8 ग्रॅम. पुढचा प्रश्न, कोणत्या पक्षीला नशा करण्याची सवय असते? हंस, मोर, पोपट, शहामृग. उत्तर पटापट टाईप करा खाली कमेंटमध्ये. तर उत्तर आहे मित्रांनो, पोपट. कोणत्या देशात हिरवा सूर्य बघायला मिळतो? रूस, नॉर्वे, भारत, नेपाळ. कोणाला उत्तर माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये लिहून सांगा. तर उत्तर आहे मित्रांनो, नॉर्वे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याच्या दुधापासून औषधे बनवली जातात? गाय, हत्ती, सिंह, बकरी. तर उत्तर आहे मित्रांनो, सिंह. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात? पेरू, चीन, भारत, जपान. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, जपान. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक सर्वात कमी आजारी पडतात? भारत, भूटान, अमेरिका, न्यूझीलंड. याचे उत्तर आहे मित्रांनो, अमेरिका. नेक्स्ट, पेटीएम कोणत्या देशाची कंपनी आहे? कांगो, भारत, सुडान आणि भूटान. उत्तर पटापट टाईप करा खाली कमेंटमध्ये.
तर याचे उत्तर आहे मित्रांनो, भारत. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात जास्त युद्धात भाग घेणारा देश कोणता? पेरू, कांगो, भारत, इंग्लंड. तर उत्तर आहे मित्रांनो, इंग्लंड. नेक्स्ट, बुर्ज खलिफा बनवायला किती वर्ष लागली होती? 50 वर्ष, 30 वर्ष, 5 वर्ष, 70 वर्ष. तर उत्तर आहे मित्रांनो, 5 वर्ष. नेक्स्ट, भारतात कोणते फळ जास्त खाल्ले जाते? पेरू, केळं, आंबा, फणस. तर उत्तर आहे मित्रांनो, केळं. पुढचा प्रश्न, बाली उत्सव कुठे साजरा केला जातो? केरळ, ओडिसा, महाराष्ट्र, तामिळनाडू. तर उत्तर आहे मित्रांनो, ओडिसा. पुढचा प्रश्न बघूया. विमानाच्या टायरमध्ये कोणते गॅस असते? CGM, nitrogen, hydrogen, carbon dioxide. तर उत्तर आहे मित्रांनो, नायट्रोजन. सर्वात जास्त वेगाने वाढणारे झाड कोणते? चिंच, बांस, चंदन, पिंपळ. उत्तर माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये टाईप करा. तर उत्तर आहे मित्रांनो, बांस. पिवळा गुलाब कुठे बघायला मिळतो? रूस, चीन, भारत, आफ्रिका. उत्तर पटापट टाईप करायचं आहे खाली कमेंटमध्ये.
तर याचे उत्तर आहे मित्रांनो, भारत. नेक्स्ट, असा कोणता जीव आहे जो कधीच मरत नाही? उंट, वाघ, हत्ती, जेलीफिश. तर उत्तर आहे मित्रांनो, जेलीफिश. नेक्स्ट, भारतीय नोटेवर गांधीजींच्या अगोदर कोणाचे फोटो होते? वाघ, भगतसिंग, लाल किल्ला, अशोक स्तंभ. तर उत्तर आहे मित्रांनो, अशोक स्तंभ. मलेरिया रोगाने कोणते अंग प्रभावित होते? कान, तिल्ली, फेफडा, किडनी. तर उत्तर आहे मित्रांनो, तिल्ली. कोणत्या लोकांनी चुकूनही रात्रभर पंख्यासमोर झोपू नये? दमा, कॅन्सर, मूळव्याध, हृदय आजार. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. तर उत्तर आहे मित्रांनो, दमा. कोणता देश शिक्षामध्ये सर्वात पुढे आहे? चीन, भारत, कॅनडा, अमेरिका. तर याचे उत्तर मित्रांनो कमेंटमध्ये टाईप करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.